तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेच्या नवीन लेटेस्ट एपिसोडमध्ये आपल्याला पुढे असं पाहायला मिळणार आहे की इकडे त्या दीपकने नंदिनीच्या विरोधामध्ये साक्ष दिलेली असते खोटी आणि त्यानंतर ते काका म्हणतात, अगं नंदिनी, हा काय माणूस बोलत आहे, तू तर म्हणाली होतीस हा पुरावा तू घेऊन आली आहेस आणि हा तर तू खोटं बोलत आहेस नंदिनी, हा मुलगा खरं बोलत आहे आणि वसू आत्यांनी असं काहीही केलं नाही असं ते काका सांगतात. त्यावर ती मंजू म्हणते, तू चक्क ज्या मुलाने तुझ्यावर हल्ला केला त्यालाच तू सोडवून इथे साक्षीदार म्हणून घेऊन आलेली आहेस, पण ज्याने तुझ्यावर हल्ला केला त्याला तू सोडवलंसच का? केवळ वसूवर झालेले आरोप सिद्ध करण्यासाठी आणि तिला खोटं पाडण्यासाठी असा खोटा पुरावा तू का घेऊन आलीस नंदिनी, असं मंजू आत्या तिला विचारतात. त्यावर ती रम्या म्हणते, अगं मावशी, हिच्याकडनं आपण आणखी काय अपेक्षा करू शकतो असं तिला म्हणते.
ते
त्यानंतर ती रम्या म्हणते, मला तर असं वाटत आहे ह्या नंदिनीचं आणि दीपकचं आणखीनही काहीतरी सुरूच आहे. हे तिच्या तोंडातनं वाक्य ऐकता जीवा आणि काव्या तिच्यावर फारच चिडतात. जीवा म्हणतो, खबरदार आणखीन एक शब्द जरी नंदिनीच्या विरोधामध्ये तोंडून काढशील तर. तर त्यावर ती काव्या म्हणते, मी तर आता तुझा जीवच घेईल जर तू माझ्या नंदिनीताईविषयी एकही शब्द वेडावेकडा बोललास तर. त्यावर ती रम्या म्हणते, का नको बोलू मी, तूच सांग, तुला कसा न तुझ्या नंदिनीताईचा पुळका आहे ना, तसंच मला देखील माझ्या आईची काळजी आहे आणि मीही माझ्या आईवर असले खोटे आरोप केलेले सहन करणार नाही. ती मेंटली स्ट्रॉंग आहे म्हणून ठीक आहे, तिच्या जागेवर जर एखादी बाई असती ना तर आत्तापर्यंत असले आरोप तिने सहन करू शकली नसती.
त्यानंतर
त्यानंतर तिकडे मानिनी काकू रम्याला म्हणतात, रम्या तुझ्या आईवर असा आरोप झाला आहे, तिला सर्वे बोलत आहेत म्हणून तुला वाईट वाटणं साहजिकच आहे, पण म्हणून काय तू वाटेल ते तोंडाला येईल ते शब्द वापरून बोलशील का, असं त्या रम्याला म्हणते. त्यावर काका म्हणतात, बास आता, उगाचच आता सर्वजण मानिनी काकूंना म्हणतात रम्यावर आणि वसूवर तुटून पडू नका. त्यावर ती म्हणते, अहो तुम्ही हे काय बोलत आहात, तिने आत्ता तिच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवले नंदिनीच्या, तरी देखील तुम्ही तिचं समर्थन करत आहात. त्यावर काका म्हणतात, अजिबातच नाही, पण जे काही ती वागली आहे ते तुम्हाला योग्य वाटतं का, असं ते तिला विचारतात.
आणि त्यानंतर जीवा काकांना
म्हणत असतो, हो बाबा, नंदिनी जे काही म्हणते ते मला अगदी योग्यच वाटतं, कारण ती कधीही असे खोटे आरोप कोणावरही करणार नाही. जी मुलगी सतत दुसऱ्यांचा विचार करते, लोकांचं मन दुखू नये या गोष्टीचा विचार करते, ती अचानक एवढा गंभीर असा आरोप वसुआत्यांवर का करेन? त्यानंतर तो म्हणतो हा दीपकच खोटं बोलत आहे. त्यानंतर तो दीपकची कॉलर धरतो आणि त्याला मारायला लागतो. त्यावर ती नंदिनी म्हणते थांबा जीवा, असं करू नका, स्वतःच्या रागावर नियंत्रण ठेवा, थोडा कंट्रोल करा राग. त्यानंतर ती नंदिनी स्वतः दीपकच्या जवळ जाते आणि दीपकला विचारते तू असं का करत आहेस दीपक? अरे तूच तर मला म्हणाला होतास ना की वसू आत्या तुला भेटायला आल्या होत्या, मग आता तू असं खोटं का बोलत आहेस? त्यानंतर तो दीपक तिला म्हणतो थोडंसं साईडला ये, मला तुझ्याशी बोलायचं आहे. त्यानंतर ते दोघं थोडंसं दूर जातात आणि त्यानंतर तो दीपक म्हणतो अगं नंदिनी, तू जे सांगितलं ते तर मी सर्व काही बोललो आहे, मग आता असं का रिॲक्ट करतायत सर्व, आणखी दुसरं वेगळं काही बोलायचं होतं का? असं त्या नंदिनीला तो दीपक विचारायला लागतो. आणि त्यावर ती नंदिनी म्हणते तू अचानक असं का बोलत आहेस आणि तू तर सर्व कबूल केलं होतंस ना जेलमध्ये? त्यावर तो म्हणतो हो मी तर कबूल केलं होतं, पण तू मला जे सांगितलं तेच मी बोलले आणि तूच मला म्हणाला होतीस ना की आपल्या प्रेमाच्या माणसासाठी आपण त्यांच्या बाजूने खंबीरपणे उभं राहायला हवं, मग मी आता तुझ्या साईडने उभं राहिलं आहे. तुझ्या मनामध्येही माझ्याबद्दल काहीतरी असेलच ना, तुला देखील काही वाटत असेल माझ्याबद्दल. त्यानंतर नंदिनी हे त्याच्या तोंडून शब्द ऐकताच त्याच्या कानाखाली मारते आणि म्हणते माझंच चुकलं, मी तुझ्यासारख्या माणसावर विश्वास ठेवला. त्यानंतर त्याला म्हणते इथनं गुपचूप चालतं व्हायचं. आणि त्यानंतर ती नंदिनी नंदिनी त्या जीवाजवळ आणि बाकीच्यांजवळ जाते आणि म्हणते माझ्यावर विश्वास ठेवा बाबा, मी खोटं बोलत नाहीये.
त्यानंतर
हे मला जेलमध्ये म्हणाला होता की वसू आत्या मी जाण्याआधी ह्याला भेटून आले आहे. त्यानंतर वसू आत्या रडत रडत नाटक करत म्हणतात का गं नंदिनी, तू माझ्या भावासमोर आणि वहिनीसमोर मला खोटं पाडण्याचा प्रयत्न करत आहेस, माझ्यावर वाटेल ते आरोप करत आहेस, ही काही तुला पिक्चरची स्टोरी वाटली का गं? असं म्हणून त्या रडण्याचं नाटक करतात.
त्यानंतर
त्या म्हणतात अगं नंदिनी, तू का गं असं खोटं बोलत आहेस? त्यावर मानिनी काकू वसू आत्यांना म्हणतात ठीक आहे ताई, ती खोटं बोलत आहे ना, मग तुम्ही खरं बोला. त्यावर त्या म्हणतात की अगं तू एवढे दि सकाळपासनं कुठे गेलेलं होतात तुम्ही? त्यावर त्या म्हणतात अगं मानिनी, आता तू सुद्धा माझ्यावर संशय घेत आहेस की काय? असं म्हणून रडायला लागतात आणि म्हणतात माझे गुडघे दुखत होते म्हणून मी डॉक्टरांकडे गेले होते. त्यानंतर त्या म्हणतात तुमचा असा विश्वास बसणार नाही. आणि त्यानंतर रम्याला ती हॉस्पिटलची फाईल आणायला सांगतात आणि सर्वांना ती फाईल दाखवतात आणि म्हणतात तुम्ही त्यावर आजची तारीख बघा आणि वेळही सकाळचीच आहे, तुम्ही बघू शकता. मी सकाळी हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांकडेच गेले होते, माझे गुडघे दुखत होते म्हणून.
त्यानंतर
तर आत्या म्हणतात सुरुवाती सुरुवातीला ही चांगली वागली सर्वांशी आणि त्यानंतर हे असले घाणेरडे आरोप करून आम्हा भावा बहिणींमध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न करत आहे ही नंदिनी, असं ती नंदिनीला म्हणते. आणि त्यानंतर त्या काव्याला म्हणते, पण हिला माहीत नाही आमच्या भावा बहिणींमधलं नातं खूप मजबूत आहे. जो जो मी धागा बांधलेला आहे ना विक्रमच्या हातावरती, तो असाच बांधला नाही.
त्या धाग्यासारखं आमचं नातं अतूट आणि मजबूत आहे असं ती त्या सर्वांना सांगते.
आणि त्या धाग्याची जाण त्या विक्रमलाही आहे आणि मलाही, त्यामुळे असंच ती काहीही माझ्यावर आरोप करेन आणि विक्रम त्याच्यावर विश्वास ठेवेन असा तिचा गैरसमज आहे.
यांचं
हे सर्व बोलणं ऐकून त्या विक्रमला आठवतं ज्यावेळेस वसुआत्यांनी त्याच्या हातावर सकाळी राखी बांधली होती त्यावेळेस ओवाळणीमध्ये वसुआत्यांनी त्यांना असं म्हटलं होतं की मला ओवाळणी नको, फक्त तुझा माझ्यावर असाच अतूट विश्वास राहू दे. कोणी काहीही माझ्या विरोधामध्ये तुला येऊन सांगितलं तरीही तू मात्र माझ्यावरचा तुझा अतूट विश्वास कमी होऊ देऊ नकोस.
त्यामुळे
त्यामुळे काव्या प्लीज तुझ्या बहिणीला सांग गप्प बसायचं, आम्हा भावां बहिणीमध्ये असं नाटक क भांडण लावण्याचं तिला सांग बंद कर. त्यावर ती काव्या म्हणते, अच्छा मी माझ्या ताईला सांगते गप्प बसायचं, मग बोलायचं कोणी तुम्ही आणि आम्ही सर्वांनी ऐकायचं असंच ना. त्यावर ती म्हणते हो, कारण माझ्याकडे तसे पुरावे आहेत, मी पुराव्यासहित बोलते, तुझ्या बहिणीकडे असं काहीही नाही. आणि तू बघितलंस ना तिने आत्ता पुराव्यासाठी ती कसं खालच्या थराला जाऊन वागली, चक्क तिने त्या जेलमध्ये असलेल्या दीपकला सोडवून आणलं. आणि तरीही तुमचा सर्वांचा माझ्या बोलण्यावर विश्वास नसेल तर तुम्ही या मुलालाच दीपकला विचारा, काय रे मुला मी आले होते का तुला भेटायला? त्यावर तो म्हणतो तुम्ही काहीही काय बोलत आहात, मी कधी असं म्हणालो, हे सर्व तर नंदिनीच बोलली ना तिच्या तोंडून. त्याच्या तोंडातनं हे वाक्य ऐकता जीवाचा संताप होतो आणि जीवा त्याला मारायला लागतो. त्याला म्हणतो तुला तर मी आता पोलिसांमध्ये देण्याच्या लायकीचा सुद्धा ठेवणार नाही. आणि त्याच्या कानाखाली दोन तीन झापडा मारतो. तेवढ्यात विक्रम काका त्याला अडवतात आणि जोरात चिडून म्हणतात, बास झालं आता, मगासपासनं मी तुमच्या सर्वांचं निमूटपणे ऐकून घेत आहे, तर तुम्ही मात्र अतिच करायला लागलेले आहात आणि आता बास, मला कळालं आहे वसू आत्या खरी बोलत आहे आणि नंदिनी मला मात्र तुझ्याकडनं ही अपेक्षा नव्हती, मला कधीच वाटलं नव्हतं की तू असं काहीतरी करशील आणि आणि एवढ्या खालच्या थराला जाऊन वागशील. त्यावर नंदिनी रडत असते आणि म्हणते, बाबा माझ्यावर विश्वास ठेवा, मी खरं बोलत आहे. हा दीपक आता इथे येऊन पालटला, तो खोटं बोलत आहे, पण माझ्यावर प्लीज तुम्ही विश्वास ठेवा.
तर जीवा नंदिनीची बाजू घेऊन बोलायला जातो तर विक्रम काका त्याला चिडतात आणि म्हणतात, तू गप्प बस, मी आणखी बोलतोय ना, मध्ये मध्ये का बोलत आहेस? आणि तू जिची बाजू घेऊन बोलत आहेस ना ती तुझी बायको ती खोटं बोलत आहे.
त्यानंतर ते मिथुन काका म्हणतात, अरे दादा एकदा तिच्या बाजूने देखील विचार करून बघ, तीही आपलीच आहे, तिच्यावर अविश्वास असा आपण दाखवायला नको. त्यावर मानिनी काकू म्हणतात मला देखील हे पटत आहे. त्यावर काका म्हणतात शांत बसा सगळेच, अगं मी मानिनी तुला तर पहिल्या दिवसांपासनं वसुताईचा आणि रम्याचा प्रॉब्लेमच आहे, मला माहीत आहे. आणि राहिला प्रश्न अविश्वास दाखवण्याचा, तर ज्या वेळेस नंदिनीने काल हे असे आरोप माझ्या बहिणीवर, माझी ती सख्खी बहीण आहे, तिच्यावर केले त्यावेळेस मी रिॲक्ट देखील झालो नाही. आणि एवढंच काय तर तिला मी एक संधी देखील दिली होती पुरावा आणण्याची, पण ती आणू शकली नाही. तरी देखील तुम्हाला हेच वाटत आहे की ही बरोबर आहे.
त्यानंतर तो म्हणतो, अगं नंदिनी आता मला समजलं आहे, माझा तुझ्याबद्दलचा समज कंप्लीट चुकीचा होता. अगं तू इतक्या खालच्या थराला जाऊन वागशील असं मला कधीच वाटलं नव्हतं.
तू पुरावा म्हणून कोणाला आणलंस तर ह्या छिछोर माणसाला, ज्याची माझ्यासमोर उभा राहण्याची सुद्धा लायकी नाहीये.
त्यानंतर तो त्या माणसाला तिथनं हाकलवतो आणि नंदिनी त्यांना म्हणते, बाबा हात जोडून मी खरंच तुम्हाला खरं सांगत आहे, तो माणूस खोटं बोलत होता. त्यावर तो म्हणतो, काय खरं काय खोटं याची तर तू सीमारेषाच पुसून टाकलेली आहेस नंदिनी.
त्यानंतर नंदिनी रडायला लागते आणि मानिनी तिच्याजवळ जाऊन तिला म्हणते, नंदिनी रडू नकोस, आणखी तुला किती अग्निपरीक्षा द्यावी लागणार आहे काय माहीत, पण तू काळजी करू नकोस, मी तुझ्या बाजूनी खंबीरपणे उभी आहे. त्यानंतर हे तिचं वाक्य ऐकताच ते काका म्हणतात, तू चुकीच्या व्यक्तीची साथ देत आहेस मानिनी. त्यावर ती म्हणते, खरं तर तुम्हीच तुमच्या बहिणीच्या प्रेमापोटी आंधळे झालेला आहात, प्रेमामध्ये तिच्या आंधळे झालात. सुरुवातीच्या काळामध्ये वसू आत्यांनी रम्याचं ह्यांचं लग्न होण्यासाठी किती प्रयत्न केले आणि नंदिनीचं लग्न पार्थसोबतचं मोडण्यासाठी देखील त्यांनी काही कमी प्रयत्न केलेले नाहीयेत, ते देखील तुम्ही आठवा असं त्या काकांना सांगते.
त्यानंतर त्या म्हणतात, तो सर्व दिखावा होता, ज्यावेळेस ह्या लग्नामध्ये सामील झाल्या हा फक्त एक दिखावाच होता, हे कशावरनं नाही. त्यावर ते काका त्याला तिला म्हणतात, पण तू असा तिरकस विचार कधीपासनं करायला लागलेली आहेस?
ज्यावेळेस माझ्या लक्षात आलं तुम्ही एकाच अंगाने विचार करत आहात तेव्हापासनं मी असा विचार करायला लागले आहे. त्यानंतर त्या मानिनी काकू विक्रम काकांना म्हणतात, तुम्हीच काल नंदिनीला विचारलं होतं ना की नंदिनी तुझ्या लग्नातनं वसू तुला का किडनॅप करेल, तिचा काय हेतू असेल, ती का बरं असं करेल? मग आता मी तुम्हाला विचारत आहे,
जी मुलगी कधीही इतरांचं मन दुखवत नाही, अपमान होईल असं वागत नाही. आणि एवढंच काय तर सुरुवातीच्या काही महिन्यांमध्ये वसुआत्या तिला किती सतत टोमणे मारायच्या, वाटेल ते बोलायच्या, पण तिने कधीही तक्रार केली नाही. तिने हसत हसत हे सर्व सहन केलं. मग आता तीच मुलगी असे गंभीर आरोप का करेन त्यांच्यावर?
त्यानंतर विक्रम काका म्हणतात, तुझा ताईवरचा विश्वास काय झाला? त्यावर मानिनी त्यांना म्हणते, गेले काही महिने वसुआत्या ज्या पद्धतीने वागत आहेत ना तेव्हापासनं मला त्यांच्यावरचा विश्वास उडाला आहे आणि त्यांच्यावर
विश्वास ठेवावा असंही वाटत नाही. याउलट मला नंदिनी ज्या पद्धतीने घरामध्ये समंजसपणे सर्वांना समजून घेत असते त्यामुळे मला तिच्यावर विश्वास ठेवावा असं वाटत आहे. आणि दुस
आणि त्यानंतर इकडे काव्या पार्थला म्हणते, माझी नंदिनी ताई सततच इतरांची मदत करत असते आणि आता ज्यावेळेस तिला मदतीची गरज आहे तर मी तिची मदत करेन, मी पुरावा शोधायला तिला हेल्प करेन. आणि त्यानंतर ते सर्वजण जीवा, पार्थ आणि काव्या तिला म्हणतात, आम्ही सर्व तुझ्यासोबत आहोत, तू त्रास करून घेऊ नकोस. तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेचे नवनवीन लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.